साथीच्या आजारांवर नियंत्रण मिळवण्याकरिता ahmednagar शहरातील प्रभाग 5 वैदुवाडी येथे औषध आणि धूर फवारणी करण्यात आली आहे. ahmednagar शहरात मोठ्या प्रमाणात साथीचे आजार पसरले असून नागरिक त्रस्त झालेत. डेंग्यू, मलेरिया, हिवताप, थंडीतापाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढत असून यावर नियंत्रण मिळवण्याकरिता आमदार संग्राम भैया फाउंडेशनच्या वतीने नगर शहरात औषध व धूर फवारणी सुरू केली असून प्रभाग 5 मधील वैदुवाडी, पोलीस कॉलनी, जैन स्थानक परिसर, कुष्ठधाम रोड आदी विविध ठिकाणी औषध व धूर फवारणी करण्यात आली. तरी नागरिकांनीही साथीचे आजार रोखण्याकरिता आपला परिसर स्वच्छ ठेवावा असं आवाहन सूरज शिंदे यांनी केलं. ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये आमदार संग्राम भैया फाउंडेशनच्या वतीनं मोफत औषध धूर फवारणी करण्यात आली. यावेळी सूरज शिंदे, राहुल शिंदे, हरीश नायर, श्याम शिंदे, शशिकांत शिंदे, शुभम शिंदे, बाबाजी शिंदे, ज्येष्ठ नागरिक मारुती शिंदे, काळू शिंदे, संतोष धनगर, नागेश शिंदे आदी उपस्थित होते. शहरात 50 युवकांची टीम औषध व धूर फवारणीसाठी काम करत असून जेसीबी व 2 डंपरच्या साहाय्यानं रस्त्याच्या कडेची माती, दगडगोटे, कचरा उचलण्याचं काम केलं जात आहे अशी माहिती सूरज शिंदे यांनी दिली. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.